अवधूत चिंतन श्री गुरुदेव datt श्री स्वामी समर्थ. मी शीतल आपल्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कुठलीही सेवा, तोडगा किंवा उपाय पाहणार नाही आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका ताईंना स्वामी समर्थांच्या तारक मंत्राच्या तीर्थामुळे आलेला अनुभव पाहणार आहोत. हा अनुभव सांगण्याचं एकच तात्पर्य आहे की या अनुभवामुळे तुम्हाला कळेल की स्वामी महाराजांचा जो तारक मंत्र आहे तो किती प्रभावशाली आहे. त्या तारक मंत्राच्या नित्य पठणामुळे आपल्या आयुष्यामध्ये किती मोठा बदल घडू शकतो हे तुम्हाला आजच्या अनुभवामुळे कळणार आहे. त्यामुळे नक्की आजचा अनुभव पूर्ण ऐका आणि ऐकल्यानंतर ठरवा की खरंच आपण आपल्या रोजच्या नित्यसेवेमध्ये किंवा रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये आपण तारक मंत्राचं पठण किंवा तारक मंत्राचं तीर्थ हे बनवायला हवं की नाही. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया आणि या ताईंचा अनुभव ऐकूया. तर मंडळींनो, आपण प्रत्येकजण कोणत्या ना कोणत्या देवी देवतांना मानत असतो. अगदी मनोभावे आणि श्रद्धेने प्रत्येक देवी देवतांची पूजा अर्चा आपण करत असतो. आपल्यापैकी खूप जण स्वामी समर्थांचे भक्त आहेत. ते अगदी मनोभावे स्वामींची पूजा अर्चा करत असतात. मंडळींनो, स्वामी हे आपल्या भक्तांना कधीच निराश होऊ देत नाहीत. त्यांच्या प्रत्येक अडचणीतून ते सुटका देखील करीत असतात. मंडळींनो, अनेक भक्तांना स्वामींचे अनुभव देखील आलेले आहेत. तर आज आपण असाच एक अनुभव आपण त्या ताईंच्या मुखातूनच ऐकणार आहोत. म्हणजेच त्या ताईंनी जो त्यांचा अनुभव आहे त्यांच्या शब्दात आपण तो ऐकणार आहोत. तर मंडळींनो, आज मी तुम्हाला ठाण्यात राहणाऱ्या सौ वर्षा गायकवाड या ताईंचा मन हेलावणारा हा अनुभव त्यांच्या शब्दात सांगणार आहे. मंडळींनो, हा अनुभव ऐकताना तुम्हाला नक्कीच अंगावर शहारे येतील, डोळ्यात नक्की पाणी देखील येईल आणि काय बोलावं हे देखील तुम्हाला सुचणार नाही. तर मंडळींनो, हा अनुभव तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐकावा अशी विनंती. तर या स्वामी अनुभवामुळे अनेक दुःख पीडित लोकांना त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग देखील मिळत असतो. तसेच अनेक संकटातून देखील बाहेर कसे पडावे हे देखील समजून जाईल आणि लोकांना जगण्याची एक नवीन दिशा देखील मिळेल. तर आता आपण जाणून घेऊयात स्वामी अनुभव ताईंच्या शब्दांमध्ये. तर वर्षा ताईंना आलेला अनुभव हा त्यांच्या शब्दामध्ये आपण जाणून घेऊयात. ताई म्हणतात, मी वर्षा, खरंच छान वाटते. आज मी तुम्हाला माझा हा अनुभव तुम्हा सर्वांसोबत शेअर करत आहे. मी ठाण्यात राहते. माझी चुलत बहीण ही भुसावळ येथे राहते आणि तिच्यामुळेच मी स्वामी सेवेमध्ये आले.
त्यामुळेच मला या स्वामी सेवेमुळे प्रत्येक अडचणीतून बाहेर पडण्याची ताकद मिळाली. माझे सर्व अडचणी ह्या दूर झाल्या. खरं तर मला स्वामी म्हणजे काय हे माहीत नव्हते. खरंच माझी काहीतरी पुण्याई असेल मागच्या जन्मीची, म्हणून मी या सेवेमध्ये आले. मला स्वामींचे अनेक लहान मोठे अनुभव हे सतत येत राहतात, परंतु मी मंडळींनो आज तुम्हाला अनुभव सांगणार आहे. हा एक दिव्य अनुभव आलेला आहे. हा अनुभव मी कधीच विसरू शकणार नाही. माझ्या घरी मी, मिस्टर आणि एक माझा मुलगा असे आम्ही राहतो. आम्ही ठाण्यात फ्लॅटवर असतो, तर बाकीची फॅमिली आहे ती सर्व गावी असते. माझे मिस्टर हे जॉब करत होते, परंतु त्या जॉबमध्ये जे काही पैसे मिळत होते त्यामध्ये आमचे काहीच भागत नव्हते. मुलाचे स्कूल बाहेर जाणं यासाठी भरपूर पैसा लागत होता. मग आम्ही दोघांनी जॉब सोडून काहीतरी आपला व्यवसाय चालू करूया असे म्हटले. मग आम्ही एक फूड कॉर्नर चालू केला, परंतु मंडळींनो ते देखील चार महिन्यातच बंद पडले. नंतर आम्ही भाजीपाला तसेच फ्रूट मार्केट देखील घातलं, परंतु त्यामध्ये देखील आम्हाला काहीच कमाई होईना. नंतर आम्ही साड्या आणि लहान मुलांचे कपडे विकण्यास सुरुवात केली, म्हणजेच एक दुकान टाकलं, परंतु तेही काही दिवसातच बंद पडलं. आम्ही व्यवसाय चालू करताना आमचे सोने गहाण ठेवून व्यवसाय चालू करायला सुरुवात केली होती, परंतु त्यामध्ये देखील आम्हाला यश प्राप्त होतच नव्हते. थोडे दिवस गेले की तो व्यवसाय आमचा बंद पडायचा. एकदा तर आम्हाला अशी वेळ आली की आम्ही उपाशी देखील राहिलो, परंतु मंडळींनो आम्ही हिंमत हरलो नाही. दिवसामध्ये खरंच आम्ही खूप टेन्शनमध्ये असायचो. दिवसभर फक्त विचार करत बसायचं. आणि अशातच माझी मावस बहीण तेव्हा भुसावळवरून ठाण्यात आली होती. तिच्या मुलाच्या शिक्षणाची ठाण्यात सोय करायची होती आणि त्यासाठी ठाण्यामध्ये ती आली होती. त्यानिमित्ताने ती मला भेटली आणि तेव्हाच तिच्या बोलण्यातून मला स्वामी समर्थबद्दल खूप काही कळालं. तिने मला यूट्यूबवरचे अनुभवही दाखवले आणि तेव्हा मला स्वामींच्या सेवा माहिती झाल्या. त्यावेळी मी काहीतरी नीट व्हावं, सर्व काही व्यवस्थित सुरळीत चालू व्हावं म्हणून स्वामी सारामृत वाचण्यास सुरुवात केली. आमच्या बाजूलाच स्वामींचा मठ आहे, तिथेही मी जात होते. पण स्वामींची मूर्ती मी घरात आणली आणि अशातच मला तारक मंत्राचे पाणी कसं बनवायचं हेही माहीत झालं.
मला माझ्या बहिणीने सर्व माहिती दिली आणि त्याचवेळी मिस्टरांनी कर्ज काढून एक मिठाईचा शॉप, अगदी आमचा शेवटचा मार्ग म्हणून एक मिठाईचं शॉप टाकायचं ठरवलं. ते स्वीट मार्ट टाकायचं पूर्ण काही ठरलं आणि ते टाकलंही. ताई म्हणतात, मी रोज तिथे तारक मंत्राचं पाणी शिंपडत होते. दिवसभर तारक मंत्र दुकानात लावत असे आणि तारक मंत्राचे पाणी आम्ही दोघेही पिऊ लागलो. खरंच त्यावेळेस स्वामींनी दिव्य चमत्कार दाखवायला सुरुवात केली. जिथे सात व्यवसाय आमचे बंद पडले तिथे या तारक मंत्राच्या पाण्याने आम्हाला व्यवसायामध्ये यश मिळालं. त्यावेळेस दिवाळीचा सण होता, त्यामुळे अनेक ऑर्डर्स आम्हाला मिळू लागल्या. अनेक मोठमोठ्या कंपनींच्या देखील ऑर्डर्स येऊ लागल्या आणि त्यावेळेस आमची भरपूर कमाई होऊ लागली. तिथून आम्ही अजून नवीन बिझनेस सुरू केले. आता सर्वच बिझनेसमध्ये आम्हाला यश मिळत आहे. ताई म्हणतात, आमचे दुकान झालं आणि तेही अगदी स्वप्नच वाटतंय, पण स्वामी महाराज आयुष्यात आले आणि नशिबाची सर्व फासेच बदलून गेली. तर मंडळींनो, खरंच किती सुंदर आणि किती मन हेलावणारा हा ताईंचा अनुभव होता. स्वामी आपल्या भक्तांना कधीच रिकामं ठेवत नाही, तसेच आपल्या भक्तांना स्वामी कधीच एकटं सुद्धा सोडत नाहीत. त्यांच्या प्रत्येक अडचणीमध्ये त्यांना ते त्यांना मार्ग दाखवत असतात, त्यांना हिंमत देखील स्वामी देत असतात. तर मंडळींनो, याची प्रचिती तुम्हाला या ताईंच्या अनुभवातून नक्कीच कळाली असेल. त्यामुळे स्वामी महाराजांचा जो तारक मंत्र आहे, निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळपाठीशी नित्य आहे रे मना, या तारक मंत्राच्या प्रत्येक शब्दामध्ये स्वामी महाराज आपल्या पाठीशी कसे उभे आहेत हे दाखवत आहेत. म्हणजे त्यातून सांगत आहेत की स्वामी महाराज आपल्याला की तुम्ही निराश होऊ नको, कोलमडून जाऊ नको, मी आहे तुझ्या पाठीशी, नित्य पाठीशी आहे, तू फक्त लढ, मेहनत कर, कष्ट घे, मी तुझ्या पाठीशी आहे. एवढंच स्वामी महाराजांचं या तारक मंत्रातून सांगणं असतं. त्यामुळे नक्कीच ज्यांना कोणाला हा अनुभव घ्यायचा असेल त्यांनी नक्कीच रोजच्या दैनंदिन जीवनात कधीही, दिवसभरामध्ये कधीही तुम्ही तारक मंत्राचं पठण करा, तारक मंत्राचं तीर्थ बनवायला चालू करा आणि अनुभव घ्या. या ताईंसारखा तुम्हाला देखील तुमच्या आयुष्यामध्ये काही अडचणी, त्रास असतील तर त्यातून तुम्हाला बाहेर पडण्याचा मार्ग स्वामी महाराज नक्की दाखवतील. आजचा व्हिडिओ, आजचा अनुभव आवडला असेल तर नक्की व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.